नमस्कार शिक्षक मित्र, आज आपण ऐकणार आहोत एक आनंदी गीत. या आनंदी गीतातून आपल्याला रस्त्याचे नियम कळणार आहेत. चला तर ऐकूया एक आनंददायी गीत. घंटा झाली घन घन घन, शाळा सुटली ऊ.
घंटा झाली घन घन घन, शाळा सुटली.
घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेनी चालायचं.
अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेनी चालायचं.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते.
रिक्षा मागे सायकल स्कूटर धक्का मारून जाते.
रिक्षा मागे सायकल स्कूटर धक्का मारून जाते.
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
या धक्क्यानं आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेनी चालायचं. अन
रस्त्याच्या कडेनी चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेनी चालायचं.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू.
अर्धा रस्ता ओलांडून झाल्यावर डावीकडे पाहू.
अर्धा रस्ता ओलांडून झाल्यावर डावीकडे पाहू.
असं उजवं डाव करत करत घरी आपल्याला जायचं.
असं उजवं डाव करत करत घरी आपल्याला जायचं.
अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेनी चालायचं.
अन रस्त्याच्या कडेनी चालायचं, गड्या रस्त्याच्या कडेनी चालायचं.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंगाक, डिंग डांग डिंग डांग डिंग.
धन्यवाद.